नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम साधं सिंपल आणि टेस्टी बटाट्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर इथे मी मीडियम साईजचे दोन बटाटे घेतलेले आणि कट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर चला सुरुवात करूया. आता आपल्याला कालवण बनवायचं, त्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, दोन चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं, त्यानंतर कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा ओवा आणि सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आता हे सगळं आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता कालवण बनवण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे चार चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्त्याची पाने. आता जिरं मोहरी आपल्याला छान असं फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी छान असं फुललेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा कश्मीरी लाल तिखट. बाकी काही आपल्याला मसाले यामध्ये घालायचे नाही. अतिशय साधं सिंपल हे कालवण आहे, पण चवीला अतिशय टेस्टी आहे. आता हे वाटण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, थोडाफार जो कच्चापणा राहिला असेल तो सगळा कमी होतो. आता हे तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊ. तर इथे आपण वाटण परतून घेतलं आणि तेल छान असं सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपण कट केलेला बटाटा. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता तुम्ही किती माणसांसाठी करता किंवा तुम्हाला किती पातळ हवं आहे, घट्ट हवं आहे, त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. आता इथे मी दोन ग्लास पाणी घालणार आहे.
गरम पाण्यामुळे काय होतं, चव बदलत नाही, पटकन शिजल्या जाते आणि तरीसुद्धा छान येते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर आपल्याला एक मोठी उकळी काढायची आहे. तर इथे कालवणाला मोठी उकळी आलेली आहे आणि त्या उकळीमध्ये आपल्याला आपलं कालवण हे चविष्ट होण्यासाठी इथे मी दोन चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आणि ती यामध्ये आपल्याला घालायची आहे. मुगाची डाळ घालून अतिशय सुंदर असं हे कालवण होतं, एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता गॅस आपल्याला एकदम मंद ठेवायचा आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवून हे बटाट्याचं कालवण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बटाट्याचं कालवण हे छान असं शिजलेलं आहे आणि घट्ट पातळ तुम्ही इथे बघू शकता, कारण बटाटा शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. अतिशय छान मऊ असा हा बटाटा शिजलेला आहे. आता उन्हाळ्यामध्ये बऱ्याच वेळा घरामध्ये भाजीला काही नसतं, पण बटाटे हे सगळ्यांच्या घरात असतात. तर अतिशय साध्या सिंपल पद्धतीने आणि चवदार असे हे कालवण तुम्ही नक्की करून बघा. आता हे कालवण तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी साध्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप चवीला छान लागतं. तर असं हे बटाट्याचं कालवण तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.